आज आपण आतापर्यंतच्या सर्वात सोप्या पद्धतीने डिंक लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. यासाठी नाही आपल्याला गूळ वितळवण्याची गरज न गुळाचा पाक करण्याची किंवा मिश्रण गरम असतानाच याचे लाडू वळण्याचीही गरज नाही. चार दिवस जरी हे मिश्रण तुम्ही तसंच ठेवलं तरीही याचे लाडू वळू शकाल. यामध्ये आपण खारीक पावडर न वापर वापरता खारीक तशीच घेतलेली आहे आणि यासाठी लागणाऱ्या सर्व साहित्याची लिस्टसुद्धा मी तुम्हाला कॅप्शनमध्ये देणार आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला खसखस चांगली भाजून घ्यायची आणि बाजूला ठेवायची. कढईमध्ये तूप घ्यायचं, त्यामध्ये डिंक घालून चांगला तळून घ्यायचा आणि बाजूला ठेवायचा. या राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला आवडीनुसार सुकामेवा घालायचा आहे आणि तोही चांगला परतून घ्यायचा आणि काढून ठेवायचा. आता पुन्हा कढईमध्ये थोडं तूप घालून त्यामध्ये गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं. आता तोपर्यंत आपल्याला डिंक आणि खसखस एकत्र बारीक करून घ्यायचे आणि याच पद्धतीने असं खारीक आणि खोबरंसुद्धा मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. व्यवस्थित बारीकही होतं आणि मिक्सरही खराब होत नाही. आता बारीक करून घेतलेला डिंक, खारीक, खोबरं सगळ्या भाजलेल्या गव्हाच्या पिठात घालून पुन्हा मंद आचेवर पाच मिनटं भाजून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये गूळ घालायचा, सुंठ पावडर घालून मिक्स करून तसंच बाजूला ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटानंतर किंवा हे मिश्रण गार झाल्यानंतर यामध्ये सुकामेवा घालायचा आणि हे पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं. यामुळे याला बाइंडिंग खूप छान येतं आणि नंतर याचे आपल्याला अशा पद्धतीने लाडू वळवून घ्यायचे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि लाडूसुद्धा खूप छान होतात. नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.